आपण बघू शकता आपलं पंचामृत छानपैकी तयार झालेलं आहे. त्याच्यावरती तेलाचं तवंग पण आलेलं आहे, तरी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आता मी तुम्हाला हे जे आहे पंचामृत छानपैकी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी आपण पाहणार आहोत ती कुलाचाराच्या वेळेस जो आपण नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यामध्ये एक खास पदार्थ असतो, त्याचं नाव आहे तिळाचं पंचामृत. त्या तिळाच्या पंचामृताची मी आज रेसिपी दाखवणार आहे. तशी घरोघरी तिळाचं पंचामृत होतंच, पण माझ्या आईची ही जी खास रेसिपी आहे ती मी तुम्हाला आज दाखवतोय. त्यासाठी बघा आपण काय काय साहित्य घेतलं आहे. हे तिळाचं तीळ जे आहे मी एक वाटीभर जे आहे ना, ही वाटीभर थोडे भाजून घेतले छानपैकी खरपूस, त्याचं मस्तपैकी कूट करून घेतलेलं आहे. तिळाचं कूट घेतलं आहे. तिळाच्या पंचामृतासोबत जे आहे ते आपण बाकीचे जे साहित्य घेणार आहोत ते आहे, मी सुकं खोबरं जे असतं ना त्याचे काप घेतले थोडे, शेंगदाणे घेतले, हे कच्चे शेंगदाणे आहेत, हळद घेतली आहे, हे जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, लाल तिखट घेतले 2 चमचे आणि मसाला 1 चमचा घेतला आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला ह्यासाठी लागतं. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते कढीपत्त्याचे मी 2 डहाळे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली थोडीशी, थोडीशी कोथिंबीर जी आहे ती तेलामध्ये टाकायची, नंतर पुन्हा वरतून घालायची गार्निशिंगला. हिरव्या मिरचीचे काप घेतले, तडका मिरची घेतली. आणि आता आणखीन जे 2 महत्त्वाचे पदार्थ आहेत ते म्हणजे हा मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, छानपैकी चिंच भिजवून ठेवली होती, नंतर ती मस्तपैकी गरम पाण्यामध्ये कुस्करून त्याचं पाणी तयार केलेलं आहे. नंतर हा गूळ घेतलेला आहे आणि आता राहिला हा हिंग. हे सगळं एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता मीठ घ्यायचं राहिलं होतं, ते मीठ सांगायचं राहिलं होतं, ते घेतलेलं आहे. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण गॅस पेटून घेऊयात. कढई ऑलरेडी मी गरम करून ठेवली आहे तशी, वेळ वाचावा म्हणून. पॉवर लहान करूयात थोडीशी आणि आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये तेल टाकायचं. एक 2 चमचे आपण तेल टाकूयात. पॉवर आता थोडी मोठी करून घेऊयात. आता तेल चांगलं तापले, आपण त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊयात. ते तडतडायला लागले की पॉवर थोडी लहान करायची. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप घालायचे, शेंगदाणे घालायचे आणि ते थोडंसं भाजून झाले, लालसर झाले की मग त्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि तडका मिरची घालायची. खोबरं आणि शेंगदाणे चांगले फ्राय झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण तडका मिरची आणि हिरव्या मिरचीचे काप टाकायचे. हिरव्या मिरचीचे काप थोडे जास्त लागतात कारण ते खूप छान लागतात त्यात. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि एक डहाळी कढीपत्ता टाकायचा. आता हे झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा.
आता हे चांगलं शिजलं, याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आवश्यकतेनुसार. गूळ कमी जास्त झाला तुम्हाला नंतर टाकता येतो. गूळ टाकून झाला की लागलीच आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे मीठ पण टाकायचं आहे. आणि मीठ टाकून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले लाल तिखट टाकायचं, म्हणजे पंचामृताला लाल रंग येतो. त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर हिंग टाकायचा राहिला होता तो आपण कधी टाकू शकतो. हिंग टाकून झाला की आपल्याला त्याच्यामध्ये तिळाचं कूट टाकायचं आहे. एक वाटीभर तिळाचं कूट घेतलेलं आहे. आणि तिळाचं कूट फिरून झालं की आपण गरम पाणी केलेलं आहे. तिळाचं कूट थोडा फ्राय झाला की आपल्याला याच्यात आवश्यकतेनुसार तुम्हाला किती घट्ट पातळ पंचामृत पाहिजे त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पाणी टाकायचं असतं. पंचामृत थोडं उकळून झालं ना की आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे मसाला घेतला होता ना आपण, गरम मसाला किंवा तुमच्या ठेवणीतला जो कोणता मसाला असेल तो पण तुम्ही टाकू शकता. आता याला एक 5 मिनटं छानपैकी खळखळ खळखळ उकळू देऊयात आणि तरीवर आली की आपल्याला पंचामृत तयार होतं. आपण बघू शकता आपलं पंचामृत छानपैकी तयार झालेलं आहे. त्याच्यावरती तेलाचं तवंग पण आलेलं आहे, तरी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आता मी तुम्हाला हे जे आहे पंचामृत छानपैकी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आता बघू शकता आपण आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. छानपैकी तेलाचं तवंग तरी पण आली आहे पंचामृतावरती. आता आपण थोडीशी फक्त मध्यभागी जी आहे ना गार्निशिंग करता कोथिंबीर टाकूयात. आता हे जे पंचामृत आहे ना हे तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, पण याची जास्तीत जास्त चांगली चव लागते ती म्हणजे धपाटे, खिचडी, पुलाव आणि तोंडी लावायला हे पंचामृत अतिशय सुंदर असतं आणि मुलांना आवडणारी ही एक रेसिपी आहे खास. आणि दुसरं असं की या पंचामृतामध्ये जे आपण तीळ टाकले ना त्या तिळामध्येही अनेक व्हिटॅमिन्स आहेत, त्यामुळे पंचामृत जे आहे तुम्ही महिन्यातनं एक दोनदा जरी केलं तरी चालू शकतं. माझी जर काही पंचामृताची रेसिपी म्हणजे तिळाच्या पंचामृताची रेसिपी आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसेल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.